हॅलो गाईज, स्वागत आहे तुमचं Shahid Sayyad ब्लॉगमध्ये. मित्रांनो, हा माझा पहिला ब्लॉग आहे आणि आपण माझ्या छोट्याशा आणि सुंदर अशा गावाचा टूर करणार आहोत. आणि एक असं गाव जिथे घेतलेला चहा थंड होतो पण गावकऱ्यांची गप्पा सरत नाहीत. तर चला आजचा ब्लॉग सुरू करूया. आणि हे हे आहे आमच्या गावाचा Iconic tower.
बघा, आमच्या गावात आयकॉनिक टावर आहे.
हा टावर खूप जुना आहे आणि गावाची ओळख जणू ह्या टावरमुळे होते.
लहान तेव्हा
गावात येणाऱ्या प्रत्येक जणाला हा टावर अगदी लांबून दिसतो.
चालू.
आणि इथं बघा दवाखाना चालू होणार आहे नवीन. आणि इथलं दृश्य पण बघा किती मस्त दिसायला लागलेलं आहे.
आमच्या गावात या टावरला एकदम फाय जी रेंज येते.
आणि हे बघा आमच्या गावाची सुंदर अशी मस्जिद आहे. हे हा आहे आमचा छत्रपती शिवाजी महाराज मेन चौक. इथे सतत गजबज असते. सकाळी लोक चहाच्या टपरीवर भेटतात तर संध्याकाळी चौकात हसा मस्करी चाललेली असते. आणि लोक काही कार्यक्रम असला तर सर्व गारकरी गावकरी इथे येऊन जमा होतात चौकात. आणि इथं बघा सतत लोक असे बसलेले असतात आणि वातावरण पण खूप चांगलं वाटतं इथलं. आता सर्वजण कामाला गेले त्यासाठी थोडी शांतता आहे. हे आहे मारुती मंदिर आणि मंदिर शेजारीच तालीम आहे जिथे लहान मुलं पैलवान बनण्यासाठी मेहनत घेतात. या तालमीमुळे आमच्या गावात अजूनही कुस्तीची परंपरा जिवंत आहे. आणि बघा हा आमच्या गावाचा रथ, जुन्या काळापासून चालत आलेली परंपरा आहे. हा रथ फक्त वर्षातून एकदाच जत्रेच्या दिवशी बाहेर काढतात. ते दृश्य खूप बघण्यासारखं असतं. आणि पावसामुळं हे झाकून ठेवलेलं आहे रथ, कारण की खराब होऊ नये त्यासाठी. आणि हे बघा आमच्या गावाची वेस आहे. आता हे मामा बघा आपल्या शेळ्याला घेऊन चरायला चाललेला आहेत. आमच्या गावात अजूनही अशी परंपरा जीवनशैली दिसते. हेच खरं तर गावाचं सौंदर्य आहे. हे बघा आमच्या गावातलं नागनाथ महाराज मंदिर, याला डीपमाले असं म्हणतात. हे बघा किती उंच आहे हे मंदिर आहे नागनाथ महाराजांचं. आणि हे विहीर बघा इकडून दाखवतो. ज्यावेळेस आम्ही लहान होतो ना त्यावेळेस इथं पवायला यायचो. मग आता काहीच पाणी नाही ह्याच्यात, पूर्ण फुलं असायची विहीर.
इथनं उड्या टाकायचो आम्ही. सुंदर असं दृश्य आणि पावसाचं पण वातावरण एकदम तयार झालेलं आहे. हे बघा, सगळं हिरवं हिरवं दिसायला लागलं वाटतं इथं. बघा मित्रांनो, गावात किती शांतता आहे. खाली टाचणी टाकलं तर आवाज येईल दुसऱ्या गावात, एवढी शांतता आहे. तर मित्रांनो, हे आहे विठ्ठल मंदिर आणि बघा इथे दोन आजोबा गप्पा मारत बसलेत. काय गप्पा चालल्यात माहिती आहे का तुम्हाला? अरे तुझं कान का बंद झालंय? नाही रे, बायको जास्त बोलते म्हणून कानानेच लॉक लावले. तर मित्रांनो, हा झाला मस्करीचा विषय. माझा ब्लॉग आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.